हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी आलेले आहे आमच्या शेतामध्ये. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला आमचं शेत पाहायला मिळणार आहे. तर हे आहे आमचं शेत. आत्ता या शेतामध्ये ऊस आहे आणि थोड्या भागात जिथे भात केलेलं होतं त्या ठिकाणी आता आम्ही दुसरं पीक घेण्यासाठी टोकणी करत आहोत. इथे या ठिकाणी भुईमुग टोकणी आम्ही केलेली आहे आणि त्याचबरोबर मक्का, इतर भाज्या, मेथी, कोथिंबीर यासुद्धा इथे केलेल्या आहेत. त्याच्यानंतर चवळी, भु भुईमुळा, परत मुळ्याच्या शेंगा, त्याचबरोबर पोकळा, मोहरी या भाज्यासुद्धा केलेल्या आहेत. इथे माझी मुलगीसुद्धा काही ना काहीतरी करत आहे. तिला एका ठिकाणी गप्प बसायला सांगितलं पण ती काय ऐकत नव्हती. तिला आमच्याबरोबर काही ना काहीतरी करायचंच होतं. काय करू नको, सावलीत शांत बस असं सांगितलं तरी ती काय ऐकत नव्हती. लहान मुलं अशीच असतात. त्याच्यानंतर आता पाणी चालू झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता हे पाणी अगोदर उसाला दिलं जाईल आणि मग त्याच्यानंतर भुईमुगाला आणि मक्याला हे पाणी पाजलं जाईल. आता उसाला पाणी द्यायला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे मी इथं आता व्हिडिओ थांबवते. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.